पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यात कोणत्या घटकात किती फॉर्म आले. आता जिल्हे तर तुम्हाला माहितीच आहे, परंतु घटक याच्यामध्ये महत्त्वाचं काय, आता पोलीस या ठिकाणी शिपाईचा या ठिकाणी एक घटक आहे, त्याच्यानंतर एस आर पी एफ आहे, कारागृह आहे आणि ड्रायव्हर आहे. तर कोणत्या ठिकाणी कोणत्या घटकामध्ये कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये जिल्ह्यावाईज माहिती देणार आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस, तर महत्त्वाचं म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कोणत्या जिल्ह्यात कोणत्या घटकात किती फॉर्म आले, तर आकडा बारा लाखच्या वरती गेलेला आहे. आणि मुंबई शहरचं तर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे भरपूर आणि भरपूर अर्ज आलेले आहेत. आणि याच्यानंतर मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की पंचवीस तारखेपासून तुमचे हॉल तिकीट यायला सुरुवात होणार आहे किंवा नाही. हॉल तिकीटची डेट आलेली आहे, त्याच्यानंतर ग्राउंडची पण डेट आलेली आहे की कोणत्या तारखेपासून तुमचं ग्राउंड होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याचं होणार आहे, कोणत्या ठिकाणी होणार आहे, सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर अर्ज भरण्याची जी काही मुदत आहे त्याच्यामध्ये पंधरा दिवसांची वाढ करण्यासंदर्भात अपडेट आलेली आहे. तर सर्व अपडेट डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात सर्व अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे समोर तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहू शकतात. आता हॉल तिकीटची डेट आणि ग्राउंडची डेट मी तुम्हाला नंतर सांगतो आणि मुदत कधी वाढेल ते पण नंतर सांगतो. आणि याच्या अगोदर बघून घ्या, पोलीस भरती आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले, तारीख पाहू शकता अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर आजची तारीख आहे. आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले, तर बघा पुणे जो काही या ठिकाणी पुणे कारागृह आहे त्याच्यासाठी अडोतीस हजार एकशे बाराच्या वरती अर्ज आलेले पुणे कारागृहासाठी. त्याच्यानंतर पाहू शकतात पुणे शहरसाठी या ठिकाणी जवळपास चौतीस हजार नऊशेच्या वरती अर्ज आलेले, म्हणजे पस्तीस हजारच्या जवळपास. त्याच्यानंतर S R P F group एक पुणे, पुण्यासाठी या ठिकाणी अर्ज आलेले महत्त्वाचं म्हणजे वीस हजार तीनशे अकराच्या जवळपास, वीस हजार तीनशे अकराच्या जवळपास या ठिकाणी अर्ज आलेले. त्याच्यानंतर सी पी मुंबई कारागृह, मुंबई कारागृहाला या ठिकाणी आलेले पाहू शकतात चौऱ्याहत्तर हजारच्या वरती अर्ज आलेले, किती चौऱ्याहत्तर हजारच्या वरती. त्याच्यानंतर C P Mumbai, C P Mumbai म्हणजेच मुंबई शहर सगळ्यात मोठं या ठिकाणी मुंबई आहे आणि त्या ठिकाणी जागासुद्धा जास्त आहे आणि तिथं अर्ज किती आले पाहू शकतात एक लाख साठ हजारच्या वरती टायमिंग या ठिकाणी आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आकडा आलेला आहे एक लाख साठ हजारच्या वरती आणि याच्या पुढं आता किती वाढतील तर ते तुम्हाला मी सांगणारच आहे पुढच्या वेळेस. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर कुठं पण फॉर्म भरलेला असेल तर आपला नंबर या ठिकाणी स्क्रीनमध्ये देण्यात आलेला आहे बहात्तर अठ्ठेचाळीस नव्याण्णव सेहेचाळीस अठ्ठेचाळीस हा आपला मोबाईल नंबर आहे. बहात्तर अठ्ठेचाळीस नव्याण्णव शेहेचाळीस अठ्ठेचाळीस हा आपला व्हॉट्सॲप मोबाईल नंबर आहे. या ठिकाणी तुम्ही जर फॉर्म कुठं पण भरलेला आहे तर त्याचा फोटो पी डी एफ तुम्हाला पाठवायची आहे. इतर विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा तो आकडा म्हणजे तुमचा फॉर्मचा क्रमांक काय आहे की त्यांना पण कळायला पाहिजेत.
त्या व्हिडिओमध्ये आपण ती माहिती घेणार आहे आणि तुम्हाला कुठलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. तुमची जी काही माहिती आहे पर्सनल ती या ठिकाणी लपवली जाणार आहे, हाईट ठेवली जाणार आहे. त्याच्यामुळं काळजी करू नका की इतरांना ती माहिती कळेल. तुम्ही कुठं पण फॉर्म भरलेला असेल तर या नंबरवरती पाठवा, ती माहितीसुद्धा आपण विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचू. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण सी पी मुंबई पाहिलं. त्याच्यानंतर आता सी पी मीरा भाईंदर चोवीस हजारच्या वरती या ठिकाणी फॉर्म आलेले टोटल आणि मुलांचे या ठिकाणी अठरा हजार आलेले आहेत सी पी मीरा भाईंदर. त्याच्यानंतर सी पी मुंबई लोहमार्ग, आता मुंबई लोहमार्गाला पंधरा हजारच्या प्लस फॉर्म आलेले, किती पंधरा हजारच्या वरती. आता इथं या ठिकाणी फॉर्म कमी आले म्हणजे असं नका वाटू देऊ की या ठिकाणी कॉम्पिटिशन कमी आहे. ज्या ठिकाणी फॉर्म कमी येतात तिथं अभ्यास करणारे आणि ग्राउंडची प्रॅक्टिस तिथं फक्त प्रॉपर विद्यार्थी असतात, कारण त्यांना माहिती आहे की इथं आपली तयारी एवढी झालेली, मी एवढे मार्क घेऊ शकतो, तरच ते विद्यार्थी तिथं फॉर्म भरतो. आणि ज्यांना काहीच येत नाही, जे हौशे नवशे विद्यार्थी आहे ते या ठिकाणी मुंबईला जिथं जास्त जागा आहे तिथं फॉर्म भरतात. ठीक आहे. त्याच्यानंतर सी पी नागपूर, नागपूरला एकवीस हजार प्लस फॉर्म आलेले. त्याच्यानंतर S R P F group सात दौंड, दौंडला एकोणतीस हजार दोनशे अकरा फॉर्म आलेले आणि याच्यावरती आकडा अजून वाढत आहे. त्याच्यानंतर S R P F group वीस वरणगाव एक्केचाळीस हजारच्या जवळपास आकडा गेलेला आहे. त्याच्यानंतर S R P F group पंधरा गोंदिया तेवीस हजार छत्तीसच्या वरती आकडा गेलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अजून वाढणं सुरू आहे. त्याच्यानंतर S P Wardha, S P Wardha चार हजार चारशे त्र्याहत्तरच्या जवळपास फॉर्म आलेले. त्याच्यानंतर एस पी भंडारा तीन हजार प्लस फॉर्म गेलेले आहेत, भंडारा जिल्हा. त्याच्यानंतर एस पी नागपूर ग्रामीण, तर नागपूर ग्रामीणला दहा हजारच्या वरती फॉर्म या ठिकाणी क्रॉस झालेले. त्याच्यानंतर एस पी नाशिक ग्रामीण या ठिकाणी पाहू शकतात बारा हजार चारशे तेराच्या वरती फॉर्म गेलेले. त्याच्यानंतर S P Jalgaon, S P जळगावला एकतीसशे एक या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत आणि आकडा अजून वाढत चाललेला आहे. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात ड्रायव्हर वाशिम बत्तीसशे च या ठिकाणी शहात्तर, तीन हजार दोनशे शहात्तरच्या जवळपास फॉर्म आलेले. त्याच्यानंतर ड्रायव्हर धाराशिव या ठिकाणी पाहू शकतात सहा हजार पाचशेच्या जवळपास फॉर्म आलेले, किती सहा हजार पाचशे म्हणजे साडेसहा हजार. त्याच्यानंतर समोरचं आहे नागपूर कारागृह एकावन्न हजारच्या वरती आलेले आहे, किती एकावन्न हजारच्या वरती, त्याच्यापैकी मुलं पस्तीस हजारच्या वरती आहे आणि राहिलेल्या सर्व मुले, आणि हा आकडा अजून वाढत आहे. तर बघा एवढे या ठिकाणी फॉर्म आलेले आहे आणि आता महत्त्वाचं म्हणजे एवढे फॉर्म तर आलेले आहे, अजून आकडा वाढतोय. आता विद्यार्थी मित्रांनो, मागं एक लेटर व्हायरल झालं होतं, त्या लेटरमध्ये एक तारीख लिहिलेली होती की पंचवीस फेब्रुवारी पंचवीस जानेवारीपासून या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट येईल आणि पाच फेब्रुवारीपासून ग्राउंडला सुरुवात होणार आहे. तर ग्राउंडची जी काही डेट आणि महत्त्वाचं म्हणजे हॉल तिकीट हे सगळी फेक न्यूज होती की पंचवीस फेब्रुवारीपासून तुमचं हॉल तिकीट येईल आणि पाच या ठिकाणी म्हणजे पाच तारखेपासून ग्राउंड सुरू होईल. तर ही फेक अपडेट होती, यामध्ये कुठलीही सत्यता नाही आहे. त्याच्यामुळे संभ्रममध्ये राहू नका की तुमचं ग्राउंड होईल आणि हॉल तिकीट लवकर येईल. अजून ऑफिशियल अपडेट आलेली नाही आहे आणि ग्राउंडची डेट पण आलेली नाही आहे. तुम्हाला दोन तीन महिने वेळ भेटणार आहे तयारी करायला, तोपर्यंत तुम्ही तयारी करा.
आता पॉईंट नंबर या ठिकाणी तिसरा, तो म्हणजे अर्ज भरण्याची मुदत वाढेल का? तर अर्ज भरण्याची जी काही मुदत आहे त्याच्याबद्दल एक अपडेट समोर आलेली आहे की दोन दिवस तुमच्याजवळ कालावधी आणि भरपूर विद्यार्थ्यांचं काहींचा आधारचा प्रॉब्लेम झाला आहे, काहींचे नंबर चुकलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओमध्ये मी हेच सांगणार आहे की अर्ज भरण्याची मुदत जवळपास नव्याण्णव टक्के वाढणार आहे, कारण अपडेटच तशी आलेली आहे. तर बघा, मागच्या दोन भरतींचा आपल्याला इतिहास माहिती आहे की दोन भरतींमध्ये अर्ज भरण्याची मुदत पंधरा पंधरा दिवस वाढवून देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळं या वेळेससुद्धा तुम्हाला मुदत वाढून भेटणार आहे पंधरा दिवसांची, म्हणजे पंधरा डिसेंबरपर्यंत तारीख जाईल. अपडेट आल्यावर मी तुम्हाला देणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्हाला जास्तीत जास्त तयारी करायची आहे, राहिलेल्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे आणि आपला नंबर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. नंबर आहे बहात्तर अठ्ठेचाळीस नव्याण्णव शेहेचाळीस अठ्ठेचाळीस. या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्हाला तुमचा फॉर्म भरल्याची पी डी एफ पाठवायची आहे. तुमची माहिती हाईड केली जाईल आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत पाठवली जाईल. आणि टोटल जर आपण याच्यामध्ये आकडा काढला की पोलीस भरतीसाठी आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले, टोटल आकडा तर बारा लाखच्या वरती या ठिकाणी आकडा जाणार आहे. किती? बारा लाखच्या वरती. आणि अजून याच्या पुढे जाईल. मागच्या भरतीमध्ये अठरा लाख, सतरा लाख, पंधरा लाख जवळपास असे फॉर्म आलेले, म्हणजे सतरा लाख अठरा लाख आलेले. या ठिकाणी मुंबईचा आकडा खूप वाढलेला आहे आणि अजून वाढणार आहे. समोरची अपडेट आल्यावर मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर पुढची माहिती बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.